हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. ओ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, पंढरीचा चोर, पंढरीचा चोर. जनाबाईने फक्त देव हृदयात आणलं नाही, तर महाराज म्हणले गळा बांधोनिया दोर, इतका अधिकार जनाबाईचा अंत जनाबाईचा निर्माण झाला की जनाबाईने फक्त देव हृदयात आणला नाही तर बांधून ठेवण्याचा अधिकार निर्माण झाला. असे जे भक्त आहेत ज्यांनी परमात्मा आपल्या हृदयात साठवला, मला सांगतात त्यांची सरली येरझार. आता तुमचा आमच्या सगळ्यांचा हात धरून परमार्थासाठी परमार्थाच्या वाटेला ज्यांनी आपल्याला लावलं, स्वानंद सुखनिवासी सद्गुरू चंद्रकांतजी बाबा आहेत. आणि तीच उज्ज्वल परंपरा आपल्या सर्वांना परमार्थाच्या वाटेला घेऊन जाणारी बाबा आहेत. गुरुवर्य बाबांनी सुद्धा त्यांचं आयुष्य पूर्ण आपल्यासाठी समर्पित केलं. आपलं तरी प्रपंच झाला, संसार झालं, मुलं बाळे झाले, घरदारे झाले, पैसे झाले, सोननामं झालं, नातू पाहिले, नातांनी आता हाताखालूनही काढलं, आता काय नाही राहिलं, आता काय राहिलं, सगळं जवळजवळ सगळंच झालं, जवळ सगळंच पाहिलं. पोरं गुरकत होते ते तर ते लांबच राहिलं, पण नातांनीच हाताखालून काढले, सगळं झालं. प्रपंचातही सुखही पाहिलं आणि प्रपंचात दुःखही पाहिलं. पण जेव्हा तुम्ही सुखात होता तेव्हाही गुरुवर्य बाबांनी तुमचा हात धरलेलाच होता, आणि ज्या दिवशी तुम्ही दुःखात आलात त्या दिवशी सुद्धा बाबांनी तुमचा हात धरलेला होता. त्याला संत म्हणतात, याला साधू म्हणतात. आणि असे जे साधू आहेत महाराज सांगतात त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. आपल्या जीवनामध्ये गुरु खूप महत्वाचे आहेत, सद्गुरू खूप महत्वाचे आहेत. ते आपल्या जीवाचं कल्याण करतात. ज्ञानोबाराय म्हणतात मी जगाच्या पाठीवरती, या विश्वाच्या पाठीवरती, ज्ञानोबा ज्ञानोबाराय म्हणतात मी विश्वाच्या पाठीवरती ज्ञानी म्हणून प्रसिद्ध झालो, नाही का. ज्ञानाचा सागर सखा माझा हा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा सागर झालो असेल. ज्ञानोबारायांनी ज्ञानो ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ मी माझ्या हाताने निर्माण केला असेल, मी सांगितलं असेल, पण ही सगळी कृपा चांगदेव अनुभव अमृत असेल, हरिपाठ असेल, पण ही सगळी कृपा कुठून असेल तर गुरुरायांपासून, नाही का. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो कोणामुळे, तो आता उद्धरलो गुरुकृपे.
म्हणून सद्गुरूंच्या चरणावरती नितांत श्रद्धा आणि विश्वास असणं खूप गरजेचं आहे. विश्वास बरं का, इथं विश्वास असणं खूप गरजेचं आहे, नाही तर बोलण्यापुरता नाही, प्रत्यक्ष विश्वास असणं खूप गरजेचं आहे. कारण सद्गुरू कोण असतात? गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव तुझा पाहता नाही त्रैलोकी, गुरु हा सुखाचा सगुरु, गुरु हा प्रेमाचा गुरु, गुरु धैर्याचा डोंगरू, कदा काळी डगमगे ना. श्री गुरुनाथांची कृपा असली पाहिजे, सद्गुरूची कृपा आणि परमात्मा. सद्गुरूची जर कृपा असेल तर भगवान परमात्मा फार लांब नाही. विठाला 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 हो. त्याच्यामुळे आधीच म्हटलो तुम्ही मंडपात बसा, मंडपात बसा, लवकर या, लवकर या. नाही, मंडप गच भरलेला आहे, बाहेर बसलेले माणसं आहे. पाऊस सुरू झाला आणि पावसाची गरजच आहे ना आपल्याला. इकडे आहे का नाही पाऊस? आमच्याकडे तर खूप गरज आहे पावसाची. बाबा आमच्याकडे पाठवा याला पावसाला, लय गरज. घेऊन जाऊ का बाबा? म्हणतात गाडीला बांधून घेऊन जा म्हणतात. साठविला हरी. महाराज म्हणतात त्यांची सरली येरझार, सद्गुरुनाथांची कृपा असावी, श्री गुरुची कृपा असेल तर जीवन उद्धार व्हायला वेळ लागत नाही. मी नेहमी एक दृष्टांत सांगतो, तुम्हाला सांगतो, थांबायचंय मला. एक गाव होत, एक साधू होते, एक गुरु होते आणि एक त्यांचा चेला होता, शिष्य. ते तीर्थयात्रा करत होते. जुना काळ होता, असे गावं नव्हते त्यावेळी, राज्य होते. तर तीर्थयात्रा करता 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 त्यांचा नियम होता, अंधार पडला का थांबून घ्यायचं. एका राज्यात पोहोचले आणि त्या राज्यात पोहोचल्यानंतर त्यांनी थांबायचा निर्णय घेतला. ते गुरुजींनी विद्यार्थ्याला सांगितलं, बाळा तू एक काम कर, गावातून जाऊन ये आणि थोडंसं काहीतरी आपल्याला स्वयंपाकासाठी घेऊन ये, तोपर्यंत मी जागा करतो, चूल बनवतो. पोरगा निघाला. पोराकडे गुरुजींनी एक पैसा दिला. पूर्वीचा काळ, एक पैसा, एक पैसा दिला, घेऊन ये. पोरगा निघाला. पण पोरगा निघाला तो बाजारात गेला. बाजारातून येताना तुम्हाला सांगतो, एक पैशात असं एवढं मोठं गठुडं त्यांनी डोक्यावर बांधून आणलं. असं एवढं मोठं गठुडं एक पैशात, इतकं मोठं गठुडं. गुरुजींनी पाहिलं आपलाच विद्यार्थी दिसतोय, पण आपल्या विद्यार्थीकडे मी एकच पैसा दिला होता आणि इतकं मोठं गठुडं कसं काय आणलं? म्हणून गुरुजींनी लांबून त्याच्याकडे पाहिलं, विद्यार्थी जवळ आला आणि गुरुजींनी त्याला विचारलं, बाळा अरे इतकं मोठं गठुडं काय चोरी केली काय? तो म्हणला नाही गुरुजी, चोरी नाही. म्हणे मग इतकं मोठं गठुडं एक पैशात? पोरगा म्हटला, गुरुजी राज्यच लय भारी. म्हणे कसं आहे? म्हणे इतकं भारी आहे तुम्हाला काय सांगा. म्हणे कसं आहे? म्हणे अंधेरी नगरी, बेबूद राजा आणि टक्केश्वर भाजा, टक्केश्वर भाजा. कळलं तुम्हाला? ही मूर्खाची नगरी, मूर्खाची येड्याची. म्हणजे कशी गुरुजी, इथं सोनं ज्या लोखंड ज्या भावात विकलं जातं, सोनं ज्या भावात विकलं जातं त्याच भावात लोखंड विकलं जातं. गुरुजी तुम्हाला काय सांगावं, इथं घोडा ज्या भावात मिळतो त्या भावात गाढव विकलं जातं. काय सांगावं तुम्हाला, इथं तुपाची आणि दुधाची तर किंमतच नाही. इतकी स्वस्त नगरी आहे गुरुजी, तुम्हाला काय सांगावं, इतकी स्वस्त, इतकी स्वस्त, एक पैशात एवढं मोठं गटूळ आणलं म्हणे. गुरुजीच्या लक्षात आलं. आता सुज्ञ होते श्री गुरु महाराजांनी त्या पोराला सांगितलं गटुडं खाली टाक, खाली टाक. त्याने खाली टाकलं आणि गुरुजी त्याला म्हटले गटुड्याला हात लावू नको, तिथंच राहू दे आणि चल आपल्याला इथं थांबायचं नाही, इथून निघून जाऊ. का म्हणे मूर्खाचं अन्न खाऊ नये, मूर्ख नगरी आहे. ज्या अर्थी इतकं स्वस्त, इतकं येडे, इतकं इतकं जर भेटतं तर अर्थात नगरी मूर्खाची आहे. मूर्खाचं अन्न खाऊ नये, मूर्खाचा संग करू नये, मूर्खाच्या वास्तव्यात सुद्धा राहू नये. मग गुरुजीने सांगितलं पोरा चल आपल्याला निघून जायचं. पोरग म्हणला गुरुजी येडा झाला का का मोह गमने करू राहिला, अरे एक पैशात एवढं मोठं गटुडं मिळालं, महिनाभर थांबू इथं गुरुजी, अहो महिनाभर थांबू. गुरुजी म्हणले येडे करू नको, मूर्खाच्या संगतीत राहू नये, मूर्खाचं अन्न खाऊ नये. तो म्हणला नाही गुरुजी काय स्वस्त आहे गुरुजी, असं काय करता, थांबा ना. गुरुजी काय ऐकायला तयार नाही, पोर काय ऐकायला तयार नाही. गुरुजीने सांगितलं तू थांबायचं थांबो, मी आपला चाललो, कारण जवळजवळ पावणे नऊ वाजलेले. गुरुजी गेले निघून, गुरुजी निघून गेले. पण जाता जाता गुरुजीने सांगितलं हे बघ, मूर्खाच्या नगरीत थांबलास, मूर्खाच्या संगती केलीस, एक गोष्ट, एक दिवस तुझ्यावरती असा प्रसंग येईल, असा प्रसंग येईल की तुला मृत्यूला सामोरं जावं लागेल. पण ऐक, तू माझं शिष्यत्व स्वीकारलंय, मी तुझ्या गळ्यामध्ये माळ टाकली, मी तुला भगवंताच्या नामाचा उपदेश केलाय, म्हणून माझी जबाबदारी आहे, ज्याही दिवशी तुझ्यावरती प्रसंग येईल त्या दिवशी माझी आठवण कर, मी तुला वाचवायला येईल. गेले गुरुजी, गुरुजी निघून गेले. सद्गुरूचं अंतकरण पहा, हा पोरगा तिथंच थांबला. आणि तिथं थांबल्यानंतर काय सांगावं तुम्हाला, नगरी कोणाची होती? मूर्खाची म्हणा ना, मूर्खाची, येड्याची नगरी होती. तिथं तुपही त्याच भावात आणि दूधही त्याच भावात भेटत होतं, पाणी त्याच भावात भेटत होतं. आणि तुम्हाला काय सांगावं, इतकी स्वस्त, इतकी स्वस्त, त्या स्वस्त नगरीत राहून स्वस्त स्वस्त आणायचा, मस्त मस्त खायचा ना, असं स्वस्त खाऊन कसं झाला? माझ्याकडे काय पाहून राहिले, माझ्या माझा डबल झाला, माझ्यासारखा नाही, माझ्या डबल झाला. असा स्वस्त खायचा मस्त झाला. असे महिना दोन महिने सरकले आणि दोन तीन महिन्यानंतर त्या गावात एक राज्यामध्ये चोरी करायला एक चोर गेला. आणि तो चोरी करायला जाता जाता एका पाटलाच्या वाड्यावरती चढायला लागला, खिडकीला धरून, खिडकीला धरून वर चढायला लागला तर खिडकीच निघून आली. जशी खिडकी निघून आली तशी त्याच्या पायावर पडली, त्याचा पाय मोडला. जसा पाय मोडला तसा ओरडत ओरडत राजाच्या दरबारात गेला. राजे साहेब, म्हणे काय? म्हणे काल रात्री अमुक अमुक पाटलाकडे चोरी करायला गेलतो. बर. म्हणे त्या पाटलाच्या वाड्यावरती चढत होतो आणि खिडकीला धरून वर चढता चढता खिडकी निघून आली. राजा तुला काय सांगू, पायावरती पडली म्हणून वाचलो. अरे पाय मोडला, मेलो नाही. राजा म्हणे असं कोणाचा वाडा होता? म्हणे अमुक अमुक पाटलाचा. राजा म्हणे अरे वाचला हा, पाया पायावरच भागलोय. जा कोणाचा वाडा? अमुक अमुक पाटलाचा. जा पाटलाला धरून आणा, फासावरती देऊन टाका. आता पहा, तुम्हाला कळलं तर समजून घ्या थोडस. खरी शिक्षा कोणाला पाहिजे? चोराला. पण शिक्षा कोणाला? नगरी कोणाची? पुढं ऐकत राहा, पुढं ऐकत राहा. आणि मग पाटलाला धरून आणला आणि फासावरती चालवलं. पाटील हुशार होता. पाटलाने सांगितलं, राजा मला फाशी का? अरे म्हणे तुझ्या घराच्या खुडकी मोडली, याच्या पायावरती पडली, हा मेला असताना पायावरती भागलोय म्हणून तुला फाशी. पण पाटील लय हुशार. पाटील म्हणे राजा अरे माझ्या घराची खिडकी होती का? खिडकी म्या बसवली का? म्हणे मग कोणी बसवली? म्हणे मिस्त्रीनं बसवली. म्हणे असं द्या याला सोडून आणा मिस्त्रीला धरून, देऊन टाका फाशीवर मिस्त्री. मिस्त्री धरून आणले मिस्त्रीला. मिस्त्री म्हणे राजा अरे खिडकी जरी म्या बसवली भाऊ, पण ते माल म्या नाही तयार केला, माल बिगारेने तयार केला ना. म्हणे मग कोण होता? म्हणे अमुक अमुक होता. म्हणे त्या मिस्त्रीला सोडून आणा बिगाऱ्याला धरून, त्या फाशीवर. बिगाऱ्याला धरून आणला, त्याला फाशीवर द्यायला चालवलं. तो म्हणे राजा माझी काही चूक नाही गरीबाची, मी माल तयार करीत होतो आणि तुला खरं सांगतो, माल तयार करता करता एक सौंदर्यवती स्त्री माझ्या समोरून चालली होती, तिच्याकडून पाहताना पाणी थोडं जादा पडलं, माल कच्चा झाला, माझी काही चुकी नाही, तिची चुकी. म्हणे असं द्या याला सोडून आणा तिला धरून, द्या फाशीवर. आता तिला फाशीवर द्यायला आणलं. राज ती म्हणे राजा आता मी सुंदर आहे, त्याच्यात माझा काय दोष आहे? माझे वडील सुंदर आहे म्हणून मी सुंदर आहे. आणि असं द्या हिला सोडून आणायच्या बापाला धरून. काय सांगावं तुम्हाला, बरा तमाशा आहे. त्याला धरून आणलं तर त्याला फाशीवरती चालवलं. आता मला भरपूर लांबवता येईल, पण आता लांबायची वेळ नाही राहिली. मग तो फासावरती गेला. फासावरती गेला तर त्याच्या गळ्यात फास टाकला आणि फास गळ्यात टाकल्यानंतर काय सांगावं, फास ढिल्ला बसायला लागला, फास काय पक्का बसाना. मग तो फाशी देणारा म्हटला राजा याच्या गळ्यात फास बसत नाही, ढिल्ला बसतो. म्हणजे असं द्यायला सोडून आणि ज्याच्या गळ्यात फास बसन त्याला धरून आणा म्हणे. तुम्हाला सांगतो गावातले लोक डायरेक्ट पाहुण्याकडेच निघून गेले हो, थांबायचंच नको म्हणे, सट कळत म्हणे काय झालं. मग ते सगळेचे सगळे फास घेऊन गावभर हिंडायला लागले. गावभर फिरले पण कोणी माणूस भेटाना. आणि फिरत फिरत तिथं आले. कुठं आहे का तुमच्या ध्यानात? तेव्हा स्वस्त खाऊन मस्त झालेला हा त्याच्याकडे आले. जसा त्याच्याकडे आले तसं त्याच्या गळ्यात फास घालून पाहिला. तुम्हाला काय सांगावं, इतका फिट बसला भाऊ, भारी, लय भारी बसला, लय भारी. आणि सैनिक म्हणले राजा फिट बसला, म्हणे उचला मग चला फाशीवर. त्याला फाशीवरती नेता नेता त्याच्या लक्षात आलं, आपल्या गुरुजींनी सांगितलं होतं मूर्खाची नगरी आहे, एक दिवस प्रसंग येईल पण मला आठव. श्री गुरु महाराजांचं भजन करू लागला. गुरु माझे गणगोत गुरु हीच माऊली, गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सामुली, गुरु भेटीसाठी जाणी जीवाची काही भक्त तुझा गुरुदेवा उरला अटळ. गुरुदेवा गुरुदेव. गुरुचं भजन करू लागले. तर श्री गुरु महाराज प्रगट झाले आणि गुरु महाराज प्रगट झाल्यानंतर त्याला विचारतात काय झालं. गुरु महाराजांना हात जोडून म्हणू लागला, बघा गुरुदेव तुम्ही म्हटले होते तुमच्यावरती प्रसंग येईल आणि आला, हे बघा गळ्यात फास आहे, फासावरती चालवलं, काय कारण? काहीच कारण नाही गुरुजी. म्हणे काळजी करू नको, मी शब्द दिला तुला वाचवील तर मी तुला वाचवणार. बघा गुरुचं किती महत्व असते. ज्याच्या जीवनात खरा गुरु मिळतो, ज्याला खरा गुरु गवसला, त्याने निश्चिंत राहायचं की आपल्या जीवाचं कल्याण होणार म्हणजे होणार. पण मग पहा निघाले गुरुजी. गुरुजीने सांगितलं जाता जाता काळजी करू नको, फक्त एक काम करायचं, हा तुझ्या गळ्यातला फास मी माझ्या गळ्यात टाकीन, मी म्हणून मला फाशी द्या, तू माझ्या गळ्यातला काढायचा आणि तू म्हणायचं मला फाशी द्या, एवढंच करायचं, पुढचं मी सगळं करतो. फासापर्यंत गेले, फासापर्यंत गेल्यानंतर याला फासावरती चालवलं, याचे गुरु पळत गेले, त्याच्या गळ्यातून फास काढला आणि त्याच्या स्वतःच्या गळ्यात टाकून घेतला. गुरुजी म्हणले राजा हा माझा विद्यार्थी, माझा शिष्य, याला फासावरती द्यायचं नाही, फासावर मला द्यायचं. विद्यार्थ्यांनी त्यांच्या गळ्यातला काढला आणि त्यांनी स्वतःच्या गळ्यात घातलं. ते म्हणे राजा हे माझे गुरु महाराज आहेत, यांना फासावर द्यायचं नाही, मला द्यायचं. गुरुजींनी परत काढलं, ते म्हणे मला द्यायचं राजा, याला द्यायचं नाही. त्यांनी परत काढला, तो म्हणे मला द्यायचं राजा, यांना द्यायचं नाही. ते दोघांचे मला द्यायचे, मला द्यायचे, मला द्यायचं, मला द्यायचं. राजा म्हणे काय येडे झाले का काय, काय बासुंदी वाटू राहिलो मी का काय, तुम्हाला कळत? अरे फाशीवरती जायचं आणि फाशीसाठी काय भांडण? गुरुजींनी सांगितलं राजा तू बाकीच्या पंचायती करू नको, फाशी मला दी, मला फाशी लागते, मला बाकीच माहित नाही. राजा म्हणे पण अरे झालं काय? म्हणे तुला नाही कळायचं, तुला नाही कळायचं म्हणलं तर लय त्याच्या अंगात आलं राजाच्या, मला नाही कळायचं आणि असं काय? ते म्हणे तुला नाही समजायचं ते, मला फाशी दे. राजा म्हणे काय? मग गुरुजींनी सांगितलं ऐक, आजचा दिवस इतका पवित्र आहे, आजची वेळ इतकी पवित्र आहे आणि आताचा क्षण सुद्धा इतका पवित्र आहे आणि जागा सुद्धा इतकी पवित्र आहे, तुला काय सांगावं राजा, या मिनिटाला जो आता फासावरती जाईल तो डायरेक्ट वैकुंठात जाणार आहे म्हणे. राजा म्हणे असं? अरे अरे या दोघांना सोडून दे म्हणे.
मला सांगा कोण गेला आणि कोण वाचला? ज्याची सद्गुरूवरती निष्ठा आहे, निष्ठा निष्ठी नाही बरं का, सद्गुरूवरती ज्याची नितांत निष्ठा आहे, श्री गुरु महाराज त्याला तारले वाचून राहत नाही. म्हणून असे गुरु आपल्याला मिळाले, आपले श्री गुरु मिळाले, त्यांच्या वरती, त्या चरणावरती, त्या भूमीवरती ती श्रद्धा जर तुम्ही ठेवाल तर परमात्मा हृदयात यायला फार वेळ लागत नाही. आणि एकदा की देव हृदयात आला, महाराज सांगतात त्यांची सरली येरझार झाला सफल व्यापार. कुणाची? ज्यांनी हृदयात देव सापडला. अभंगाच्या पहिल्या चरणात
साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी, हरी साठविला हरी.
साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्यांची सरली झाल झाला सफल व्यापार. महाराज सांगतात हा सापडला, आम्हाला कळाला, ज्याने हृदयात देव साठवला त्याची येरझार संपते. देव साठवायचं म्हणजे नेमकं कोण आणि कोणत्या माध्यमातून, कोणत्या मार्गाने? एकच मार्ग आहे भजनाचा. कोणता भजनाचा मार्ग? कोणाचं भजन सांगतो, सगळ्यांनी हात मोकळे करा. विठोबा रखुमाई, विठोबा, हा एक टाळी, एक टाळी, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
बाबा
विठोबा रखुमाई
रखुमाई विठोबा रखुमाई,
विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, हरी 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. महाराज, परमात्मा हृदयात साठवला की मग कुठली चिंता शिल्लक राहत नाही. हरी आला हाता मग कैची भय चिंता. परमात्मा मिळतो, देव मिळाला. हरी हातात येणं एवढं सोपं नाही, खूप साधना करावी लागते. ती साधना अनेक वेगवेगळ्या पद्धतीने संतांच्या चरित्राच्या माध्यमातून सांगते. ज्याच्या जीवनामधली चिंता, ज्याच्या जीवनामध्ये एरझार संपते त्यालाच खरा परमार्थ करता येतो. हे बारकाई अंडरलाईन करण्याचे मुद्दे आहेत. परमार्थामध्ये एरझार संपावं लागते. अं, ते महाराजांचं प्रमाण आहे, हरी आला हाता मग कैसी भयचिंता, साठविला हरी सापडला हाती तरी झाली हे निश्चिंती, सापडला हाती तरी झाली हे निश्चिंती, नाही धावा घेत मन. धावा ज्यावेळेस मनाचा धावा संपतो, अर्थात मनाची धावपळ ज्यावेळेस संपते, मनुष्य ज्यावेळेस स्थिर होतो. स्थिर होणं म्हणजे काय, तर स्थिर होण्याला ज्ञानोबरायांचा एक प्रमाणाचा आपल्याला हे घेता येईल, पुरावा घेता येईल. ज्ञानोबाराय म्हणतात नित्य नियम नामी ते प्राणी दुर्लभ. नित्य नियमाने जो आपला परमार्थ करतो, नित्य नियमाने परमार्थ करणं म्हणजे काय? मग उदाहरण सांगायचं झालं तर आमच्यासारखे कीर्तनकार सकाळी एका ठिकाणी, संध्याकाळी एका ठिकाणी, सारखी one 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 A one A one one one, सकाळी एका ठिकाणी संध्याकाळी एका ठिकाणी सारखं फिरत राहणं, याला परमार्थ म्हणत नाही. म्हणजे याला परमार्थ म्हणतात म्हणतात पण यालाच परमार्थ म्हणतात असं नाही. एखादा व्यक्ती एकही कीर्तन करत नाही किंवा भजनाला जमत नाही, भजनाला बसत नसेल, परंतु त्याच्या जीवनातला सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंतचा नित्यनियम तो मोडत नाही, त्याला परमार्थ म्हणतात, त्याला उत्तम परमार्थ म्हणतात. मग नित्यनियम कुठला असावा? सकाळी उठल्यानंतर स्वतःचा आवरल्यानंतर देवाची पूजा असावी, देवपूजानंतर वाचन असावं, दुपारच्या वेळी भोजनाच्या वेळी पाणी फिरून भोजन करावं, पाणी फिरून भोजन केल्यानंतर वामकुक्षी घ्यावी, वामकुक्षी नंतर परत नित्याचं वाचन असावं, संध्याकाळी हरिपाठ असावा. एक त्याला कीर्तनाचं काही घेणं देणं नसेल, त्याला कीर्तन येत नसेल, पण महाराज सांगतात तो कीर्तनकारापेक्षाही श्रेष्ठ आहे. का? कारण त्याच्या जीवनात नित्य नियम आहे. असा नित्य नियमाचा परमार्थ करणारा व्यक्ती तो निश्चिंतीला पोहोचत असतो आणि त्यालाच खरा परमार्थ मिळ परमात्मा मिळतो. म्हणून हरी आला आता त्याच्याच येतो.
मग कैची भय चिंता, चिंता शिल्लक राहत नाही, कारण तुका म्हणे हरी काही उरो न देउरी. परमात्मा काही शिल्लक ठेवत नाही, फक्त त्याच्या भजनाने त्याच्यापर्यंत जावं लागेल बरं का. मग संतांनी किती वेळा भजन करायला सांगितलं? संतांनी खूप वेळा सांगितलं. महाराज तर असं म्हणतात, कर जोडून विनवितो तुम्हा, काय करा काय करा, वासुदेव वासुदेव म्हणा. विनंती महाराजांची, लागोनिया पाया विनवितो तुम्हा करे टाळी बोला मुखी नाम. एवढं सांगून थांबले नाही महाराज, म्हणाले अकारुणी सांगे तुका, नाम घेता राहू नका. अरे परमात्म्याचं भजन केल्या वाचून राहू नका, तसं मरू नका, तसं मेल्याने काही होणार नाही, पुन्हा जन्माला यावं लागेल. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा त्याच्यात यायचंय, त्या फेऱ्यात गुंतून राहावं लागेल. त्याच्यासाठी भगवंताचं भजन करा. पण इतकं संतांनी तळमळून सांगून सुद्धा आपण ऐकलं, शब्बास. एवढं सांगून सुद्धा आपण ऐकलं, आपण देवाचं भजन केलं नाही केलं नाही केलं. आता नका उगाच माना आलो, नाही केलं. देवाचं सांगितलं, संतांनी सांगितलं, जीव तोडून सांगितलं, पण आपण केलं नाही. पण नाही केलं तर त्याचा काय फायदा आणि तोटा? नाथबाबा म्हणाले, हे जर तुम्ही नाही केलं तर आमचं काय जायचं? हे जरी नाही काल दुसरा येईल, हे जरी नाही काल सरते शेवटी बा काळ बांधून नेईन, सरते शेवटी बा काळ बांधून नेईन, एका जनार्दनी आमचे काय बाजाईल, आमचे काय बाजाईल, काय बाजाईल, पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
हा वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, हा वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, हे लटकेन बोलू आता वर्तमान खोटे, हे वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, लटकेन बोलू आता वर्तमान खोटे. हा पिंगा ग माई पिंगा ग, पिंगा ग माई पिंगा, अवघा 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 दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, ए गेंदा जाना तुम्ही गेंदा जाना टिपरीवाल्याचा गायो. हा सुया घ्या मणी घ्या दाताचं दातवण घ्या ग कोणी. कुंकू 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 घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, दाताचं दातवण घ्या ग कोणी, दाताचं दातवण घ्या ग कोणी. कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी. करोनी उचित हो करोनी उचित प्रेम घाली हृदयात. दान मागायास आला दान मागायास, दान मागायास आला दान मागायास. हा काळ्या राणी तळपत होत त्याच्या रूपाचं लेन, काळ्या राणी तळपत होत त्याच्या रूपाचं लेन. अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. अरे त्या तरुणीला आई म्हणाला, हो त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. छत्रपती शिवाजी महाराज की. हात कुठे गेले तुमचे? हे असे वरती करा, वरती टाळ्या नका वाजवू, असे वर करा, वर करा, वर. जेवढ्यांना आहे तेवढ्यांनी वर करा. आणि तुमच्या गावचा आदर्श घेतला पाहिजे. आजची पंगत आमच्या मुस्लिम बांधवांची आहे. हो, टाळी वाजवा जोरात. हो, हात वर करा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते. डौर फिरवितो तुम्ही डुगा डुगा ऐका, तुम्ही डुगा डुगा ऐका. डौर फिरवितो तुम्ही डुगा डुगा ऐका. ए तुम्ही डुगा डुगा ऐका, डुगा डुगा ऐका. पिंगळा ए पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, कोणी बोलत का पिंगळा महाद्वारी.
महाद्वारी द्वारी पंढरीनाथ भगवान की.
जय.
वा. नाथबाबा म्हणाले, नाथबाबा म्हणाले जर नाही ऐकलं तर आमचं काय जायचं? हे जर नाही ऐकाल तर पुढे दुसरा येईल. बरं, दुसरा आल्यानंतर तो काय विचार, तुम्ही कोण आहे काय आहे? काहीच नाही. सरते शेवटी बा काळ बांधून नेईल. नाथबा म्हणतात मग एवढं सांगून जर नाही ऐकलं तर, मग हे जर नाही ऐकलं तर मग आमचं काय? एका जनार्दनी आमचे काय वा जाईल, आमचं काही जायचं नाही. त्याच्यासाठी ऐका संतांचं सानिध्य करा, भगवंताचं भजन करा, त्याने जीवाचं उद्धार झाल्या वाचून राहणार नाही. परमात्म्याचं भजन संतांच्या संगतीत होईल, पण हे दिलं कुणी तर त्या संतांचं नाव ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानोबा.
जय
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज साठविला हरी दिली हृदय मंदिरी, त्यांची सरली धार झाला सफल सफल व्यापार.
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
हरी आला हाता मग कैची भय चिंता, तुका म्हणे हरी काही उरो न दे उरी, त्यांची सरली इरधार झाला सफल व्यापार. झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करतो, सेवेला पूर्ण विराम देतो. पाऊस सारखा चालू नाही, अजून दहा पाच मिनिटं आपण घेतले असते, परंतु पाऊस चालू आहे, अजून पंक्ती आहे, अन्नदानाचा प्रसाद आहे, भरपूर प्रसाद केलेला आहे, त्या प्रसादाची वाटपही होणं या ठिकाणी आता याच्यानंतर आहे. आणि म्हणून सेवेला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. चुकलं असेल माझ्या बुद्धीचे दोष आहे, बरोबर आहे ते माझे श्री गुरु ब्रह्मलीन गुरुवर श्री गुरु नारायणगिरीजी बाबा, नित्यस्मरणीय श्री गुरु रामगिरीजी बाबा, ज्ञानदासजी बाबांचा असणारा हा प्रसाद आहे आपल्या जवळ ठेवा, जीवाचं कल्याण झाल्या वाचून राहणार नाही. सेवेला पूर्ण विराम देतो. सर्वच मान्यवरांच्या चरणावरती कोटी कोटी भावाने वंदन करतो. सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल, जय जय.